दापेगाव येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती उत्साहात साजरी. औसा तहसीलदार घनश्याम आडसूळ यांची प्रमुख उपस्थिती. औसा तालुक्यातील दापेगाव येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकात अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दापेगाव येथे औसा तहसीलचे तहसीलदार घनश्याम अडसूळ यांच्या प्रमुख उपस्थितीत तहसीलदारांच्या शुभ हस्ते अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून ध्वजारोहण करत मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात आली. दापेगाव जयंती समितीच्या वतीने दहावी व बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा तहसीलदार घनश्याम आडसूळ यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला व मंत्रालयात नवीनच दापेगावचे सुपुत्र गणपती हेजेराव यांची मंत्रालयात लिपिक म्हणून नियुक्ती झाल्याने त्यांचाही तहसीलदार आडसूळ साहेबांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी पशुसंवर्धन अधिकारी जाधव, वामन घोडके, तलाठी दुधभाते, माजी सरपंच श्रीधर सोनटक्के, ग्रामसेवक शेंडगे मॅडम, सरपंच मारुती पांडुळे, उपसरपंच गणेश लिंबाळकर, तंटामुक्ती अध्यक्ष शिवाजी सोनटक्के, उपाध्यक्ष प्रकाश वाघे, सोसायटी चेअरमन साधू वाघे, गोविंद सोनटक्के, परमेश्वर सोनटक्के, फुलचंद निंबाळकर, राजेंद्र बोरफळे, भरत पांडुळे, राम निंबाळकर, नागेश पांडुळे, प्रवीण सोनटक्के, राजू वाघे, भाऊसाहेब पांडुळे, सूरज मगरसह दापेगावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.